बाजारात खूप सारे लाल बुंद असे गाजर आलेले आहेत. गाजर बघितलं की आपल्याला फक्त गाजराचा हलवा आठवतो, पण आज आपण त्याच गाजरापासून मस्त आणि चमचमीत असे 4 वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. अगदी सोपे आहेत आणि करायला पण खूप सोपे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. पहिली रेसिपी. आता सर्वप्रथम एका पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तूप हलकंसं वितळलं की त्यात आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. यात मी बदाम आणि काजू आहेत ते हलकेसे गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा क्रंचीनेस खूप छान उतरतो. आज आपण इथं गाजराची खीर बघणार आहोत. शेवटी ह्याच्यात थोडे मनुके घातलेले आहेत. मनुके शेवटी घाला कारण ते लगेच फुलले जातात, त्यामुळे. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये 1 वाटी गाजर हे किसून घेतलेलं आहे. साधारण हे 2 गाजराचे मी किस करून घेतलेलं आहे. आता हे गाजर आहे ते तुपामध्ये आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे तो हलकासा त्याचा मऊपणा होतो आणि कलरसुद्धा छान उतरला जातो. आता हे गाजर आपण परतल्यानंतर यात आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. हे दूध मी तापवून थंड करून घेतलेलं दूध वापरलेलं आहे. कच्चं दूध शक्यतो वापरू नका, नाहीतर मग खिरीला तो दुधाचा स्मेल येऊ शकतो, त्यामुळे दूध तापवून मगच यात वापरा. आता हे आपल्याला गाजर आहे ते दुधात छान शिजवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनटं हे गाजर आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून खालती ते लागू नये याकरिता. आता बघू शकता छान अशी दाट कन्सिस्टन्सी ह्याला आलेली आहे. आता थोडं आणि घट्टसर रबडी टाईप व्हावं म्हणून ह्याच्यात मी साधारण 50 ग्रॅम इथं खवा वापरलेला आहे. खव्यामुळं या खिरीला बासुंदीसारखी टेस्ट लागते, त्यामुळे खवा वापरलेला आहे. आता हे खवा आपल्याला छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे रबडी टाईप ही खीर तयार होईल गाजराची. गाजराची खीर खायला सुद्धा अप्रतिम लागते आणि करायला पण खूप सोपी आहे. खवा छान पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता इथं बघू शकता छान असं हे शिजलं गेलेलं आहे. आता साधारण 3 चमचे मी इथं साखर वापरलेली आहे. खवा आहे, गाजर आहे, दूध पण घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आवडीनुसार ह्याच्यात तुम्ही साखर ॲड करा. गाजर ऑलरेडी गोड आहे, त्यामुळे मी साखर इथं कमी वापरलेली आहे. परत एक 2 ते 3 मिनटं आपल्याला ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे.
अगदी 10 मिनिटात ही खीर तयार होते. नेहमीची तीच तीच खीर खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशी ही छान रबडी टाईप खीर नक्की ट्राय करा. बघा इथं घट्टसरपणा आलेला आहे, गाजर पण छान शिजलं गेलेलं आहे. गाजर पूर्णपणे मौसूद होऊस तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. शेवटी आता आपल्याला ह्याच्यात 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. अशीच तुम्ही गरमागरम छान सर्व करू शकता. आता शेवटी ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत किंवा थंड करून सुद्धा खायला ही अप्रतिम लागते. आता इथं गॅसची फ्लेम मी बंद करून ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. मस्त दाणेदार आणि घट्टसर अशी ही गाजराची खीर तयार झालेली आहे. आता दुसरी रेसिपी करूया. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यात आपल्याला 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा मोहरी छान आपल्याला फुलवून घ्यायची आहे. 1 चमचा जिरे घातलेले आहेत. उडीद डाळ आहे ती छान आपल्याला खमंग करून घ्यायची आहे. आता याच्यात आपल्याला कढीपत्त्याची 5-6 पानं घालायची आहेत. 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता इथं आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा आहे तो मी उभा पातळ असा स्लाइससारखा चिरून घेतलेला आहे. तुम्ही बारीक नेहमी आपण चौकोनी चिरून घेतो तसा वापरला तरी पण चालेल. कांदा हलकासा आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला 1 वाटी गाजरेचा किस घालून घ्यायचा आहे. आज इथं आपण गाजराचा भात करणार आहोत. अगदी छान लागतो, छान आणि तेवढाच खमंगसुद्धा लागतो. आपण नेहमीचा फोडणीचा भात करतो त्याप्रमाणेच हा करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाले पण छान आपण तेलात ह्या परतून घ्यायचा आहे. गाजर पटकन शिजलं जातं त्यामुळे जास्त शिजवायची पण गरज नाही आहे. आता साधारण 2 वाट्या मी इथं भात शिजवून घेतलेला होता, तो आपण ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. भात आधी शिजवून घेतलेला होता, मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हे छान आपल्याला
नेहमीच तोच तोच आपण मटार भात किंवा फोडणीचा भात करतो, पण हा गाजर भात पण तेवढाच टेस्टी लागतो. तुम्ही नक्की करा. मुलांच्या डब्याला पण सकाळी किंवा नाश्त्याला सुद्धा करू शकता.
आता एक 2 मिनटं छान परतून घेतला की आपल्याला ह्याला एक वाफ आणून द्यायची आहे. आता झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे. वाफ आलेली आहे. मस्त कोथिंबीर घालून आपला इथं गाजराचा भात तयार झालेला आहे. मस्त चमचमीत असा हा गाजराचा भात तयार आहे. इथं बघू शकता अगदी कलरफुल दिसत आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे भाताला. मुलं बघूनच आवडीनं खाऊ शकतात. गाजर खात नसतील तर असा हा पर्याय आहे की मुलांच्या पोटात ते गाजर जाण्यासाठी. आणि नेहमीच गाजराचा आपण हलवा करतो किंवा गाजर तसंच खातो सॅलड म्हणून, पण हे असं सुद्धा तुम्ही गाजराचा हा भातासाठी उपयोग करू शकता. आता आपण तिसऱ्या रेसिपीला वळूया. इथं एक मोठी वाटी गाजराचा किस करून घेतलेला आहे. यात आपल्याला एक मिरची आहे ती बारीक कट करून घेतलेली आहे. 2 चमचे भाजलेल्या दाण्याचे कूट घालायचं आहे. पाव चमचा मी मीठ घातलेला आहे. पाव चमचा साखर घातलेली आहे आणि एक अर्धा लिंबाची फोड आहे ती आपल्याला याच्यात पिळून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथं गाजराची कोशिंबीर बघणार आहोत. ही कोशिंबीर पण खूप छान लागते आणि तुम्ही ही अगदी छान सॅलड म्हणून सुद्धा यूज करू शकता. आता ह्याच्यात आपल्याला एक फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी पात्रात 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी अगदी छान खमंग तडतडली की मग त्यात पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आहे ती आपण या कोशिंबिरीत घालून घेणार आहोत. मस्त अशी ही गाजराची खमंग कोशिंबीर तयार झालेली आहे. शेवटी ह्याच्यावर कोथिंबीर घाला. तुम्ही जर लिंबू घातला नसेल किंवा लिंबू नसेल तर तुम्ही यात दही घातलं तरी पण चालेल. खूप छान लागते गाजराची कोशिंबीर, नक्की ट्राय करा आणि खूप सोपी आहे रेसिपी. आता शेवटच्या आणि चौथ्या रेसिपीला वळूया. एका पॅनमध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग यात आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून छान खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं आहेत ती पण घालून घेतलेली आहे. आता इथं साधारण 2 मी गाजराचे असे वरची साल काढून कापं करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण बटाट्याला जशा फोडी करतो त्याप्रमाणे इथं मी फोडी तयार करून घेतलेली आहेत. त्या आपण तेलावरती एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे.
आता झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे. 1-2 सेकंदच मी झाकण लावणार आहे. गाजर आहे ते पटकन शिजलं जातं. आज आपण इथं गाजराची भाजी करणार आहोत. आता ह्याच्यात मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं मी पाव चमचा हळद घातलेली आहे. साधारण 1 चमचा धनेजिरेची पावडर घातलेली आहे. 1 चमचा लाल काश्मीरी पावडर वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याचा जास्त वापर करू नका, नाहीतर गाजराची टेस्ट आहे ती निघून जाते. आता मसाले घातल्यानंतर आपल्याला परत ह्याला झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे. शेवटी ह्याच्यात आपल्याला ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. ओला नारळ हा जरूर वापरा, खूप छान टेस्ट लागते गाजराच्या या भाजीला आणि पटकन तयार होते. जर तुमच्याकडे घरात भाजी नसेल तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. अगदी अप्रतिम लागते. साधारण तिखट गोड अशी ही भाजीची चव लागते. आणि परत 1-2 सेकंदच मी ह्याला झाकून मस्त अशी ही गाजराची भाजी तयार झालेली आहे. याप्रमाणे आपण ह्या 4 रेसिपी बघितलेल्या आहेत. अगदी सोप्या आणि साध्या आहेत. गोडापासून तिखटापर्यंत मस्त अशा रेसिपी आहेत. नक्की कॉमेंट करून सांगा कशी.